हाय फ्रेंड, माझं नाव मालती आहे. माझं वय पंचवीस वर्ष आहे. मी एका खेडेगावामध्ये राहत होती. माझ्या लग्नाला चार वर्षे पूर्ण झाली होती. माझा नवरा एका दवाखान्यात कंपाऊंडरचे काम करत होता. घरामध्ये आम्ही दोघेच राहत होतो. माझे सासू सासरे शेतामध्ये राहत होते. माझ्या नवऱ्याची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही दोघे गावामध्येच राहत होतो. माझ्या लग्नाला चार वर्षे होऊनही आम्हाला अजून मूलबाळ झालं नव्हतं. यामुळे समाजातील लोक आमच्या दोघांकडे वेगळ्याच भावनेने पाहायचे. माझ्या नवऱ्याच्या मित्रांना वाटायचं, एवढी सुंदर बायको असताना यांना मुलं बाळं का होत नाहीत? आम्ही अनेक तपासण्या केल्या होत्या. खरा दोष माझ्या नवऱ्यामध्येच होता. मला जे हवं होतं ते त्याच्यापासून मिळत नव्हतं. यामुळे मुलाबाळाचा तर प्रश्न सोडाच, पण माझी इच्छा पूर्ण होत नव्हती. यामुळे कधीकधी मला मी खूप टेन्शनमध्ये यायचे. माझा नवरा मला खूप धीर द्यायचा. त्याच्याकडून मला समाधान मिळावं म्हणून रात्री बराच वेळ जागायचा, पण त्याचं सारं जागणं व्यर्थ जात असे. लग्नाच्या आधी मला माझ्या आत्याचा मुलगा खूपच आवडत असे. तो माझ्यापेक्षा वयाने लहान होता, पण खूप समजूतदार होता. त्यालाही वाटायचं आमच्या दोघांचं लग्न व्हावं, पण वयामुळे तसं काही झालं नाही. त्याचंही काही दिवसापूर्वीच लग्न झालं होतं. काही दिवसातच त्याची बायको भांडण करून निघून गेली होती. यामुळे तोही एकाकी पडला होता. ऐन जवानीत त्याला जी गोष्ट हवी होती ती त्याला मिळालीच नाही आणि मला जे सुख हवं होतं ते मलाही मिळत नव्हतं. यामुळे आमच्या दोघांची परिस्थिती जवळपास सारखीच होती. त्याला माझ्याविषयी समजल्यावर त्याचं आमच्या घराकडे येणं खूपच वाढलं होतं. तो कशासाठी येत होता हे माझ्या लक्षात येत होतं. तो बरोबर माझा नवरा कामाला गेल्यावर माझ्या घरी यायचा आणि बराच वेळ गप्पा मारून जायचा. गप्पा मारता मारता त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच असायचं. त्याला वाटायचं हिने लवकरात लवकर जाळ्यात ओढून घ्यावं, म्हणजे आपल्याला जे मिळालं मिळालं नाही ते मिळेल, असा त्याचा विचार असायचा. त्याच्या मनातील दुःख मला सारं समजत होतं, पण मी त्याला त्याविषयी स्पष्टपणे बोलू शकत नव्हते. काही दिवसांनी तर त्याचं माझ्या घरी येणं खूपच वाढलं होतं. यामुळे शेजाऱ्या पाजाऱ्याला वेगळा संशय यायचा. माझ्या आत्याचा मुलगा आहे व तो माझ्यापेक्षा लहान आहे. तो नेहमी मला भेटायला येतो असं मी माझ्या शेजारच्या मैत्रिणीला सांगायचे. थोड्या दिवसात तो माझ्या खूप जवळ येऊ लागला होता. त्याला जे हवं होतं ते मिळवण्यासाठी तो खूपच धडपडत होता. मलाही माझ्या नवऱ्यापासून ते सुख मिळत नव्हतं. यामुळे मला वाटायचं आपली शारीरिक गरज त्याच्याकडूनच पूर्ण करून घ्यावी आणि ते समाधान मिळवावं. तसं आमच्यात आमच्यात निर्माण झाल्यावर माझ्या नवऱ्याला कोणीतरी सांगितलं, एक मुलगा तुझ्या घरी रोज येतोय आणि दरवाजा लावून बराच वेळ थांबतोय. त्यामुळे माझा नवरा खूप भडकला होता. माझ्या आत्याचा मुलगा घरी आल्यावर तो त्याला खूप बोलला होता. पण काही दिवसांनी त्याच्याही लक्षात आलं की शारीरिक गरज वेळेवर पूर्ण झाली नाही की मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, दोघांकडूनही असं होऊ शकतं. यामुळे नंतर तो आम्हा दोघांना काहीही बोलत नसे. यामुळे कमी वय असणारा माझ्या आत्याचा मुलगा माझ्या बाबतीमध्ये खूप लकी ठरला होता.